नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी कथा कादंबरी या चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज जरूर सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. चला तर आजच्या कथेला सुरुवात करूया. आजच्या कथेचे नाव आहे पावसाच्या आठवणी. कोकणातलं एक छोटंसं गाव आंबेवाडी. जून महिना उजाडला की सगळं गाव पावसाच्या सरींनी न्हाऊन निघायचं. लाल मातीचा सुगंध, डोंगरातून वाहणारे पाण्याचे झरे आणि आभाळात भरून आलेली काळसर ढगांची गर्दी. या निसर्गात एक वेगळीच कविता दडलेली होती. या गावात राहत होती मैना. सावळी, साधी, पण डोळ्यांत गूढ स्वप्नांची चमक असलेली. गावातल्या शाळेत ती शिक्षिका होती. आईवडील दोघंही निवृत्त शाळा मास्तर. पुस्तकांचं, एकटेपणाचं आणि पावसाचं तिचं विशेष प्रेम होतं. एका मळभरलेल्या सकाळी गावात शरद नावाचा तरुण दाखल झाला. नवे शिक्षक म्हणून त्याची नेमणूक झाली होती. पांढरं शर्ट, पॅन्ट, खांद्यावर बॅग आणि डोळ्यांत आत्मविश्वास. तो पुण्यात शिकलेला, पण मनाने खूप साधा होता. पहिल्यांदाच मायनाला त्याने शिक्षकांच्या बैठकीत पाहिलं. ती फार बोलकी नव्हती, पण तिचं बोलणं विचारांत गुंतवून टाकणारं होतं. त्याने नकळत तिच्यावर लक्ष ठेवायला सुरुवात केली. एक संध्याकाळ, पुस्तकालयाच्या मागच्या बाजूला पावसाची हलकी सर कोसळत होती. मायना नेहमीप्रमाणे पुस्तकं वाचत होती. शरद तिथेच काही संदर्भ शोधत आला. नजरानजर झाली. नजरा हसल्या, पण ओठ काहीच बोलले नाहीत. तुम्ही रोजच इथे येता का? शरदने विचारलं. हो, इथेच शांत वाटतं. मायनाचं उत्तर संक्षिप्त पण स्पष्ट होतं. शांतता मला फारशी सहन होत नाही, तो हसत म्हणाला. मायनाही पहिल्यांदा किंचित हसली. हळूहळू दोघांचं बोलणं वाढू लागलं. वर्गातल्या विषयांपासून ते पुस्तकांपर्यंत, पावसाच्या थेंबांपासून ते चहा पिऊन झालेल्या गप्पांपर्यंत. शाळा सुटली की शरद मुद्दाम पुस्तकालयाकडे यायचा. त्याचं निमित्त असायचं, पण कारण मायना. मायनाच्या मनात देखील एक हलकासा गारवा निर्माण झाला होता. तिला शरदचं सहज हसणं, तिच्या बोलण्यात रस घेणं खूप भावायला लागलं होतं. एक दिवस गावात जोरदार वारा आणि पाऊस सुरू झाला. सगळी झाडं हालायला लागली. पुस्तकालय लवकर बंद झालं. मायनाकडे छत्री नव्हती. ती थांबून होती. शरदने हसत छत्री उघडली. चला, सोबत येता. त्या एका छत्रीखाली ते दोघं जवळ आले. अगदी पहिल्यांदा. त्याच क्षणी दोघांच्याही मनात काहीतरी नकळत बदललं. त्या दिवसानंतर दोघांचं नातं गडद व्हायला लागलं. शरद तिच्यासाठी गजरा घेऊन यायचा. कधी एखादी कविता लिहून द्यायचा. मायनाचा हात जरा जास्त साखर घालायची फक्त त्याच्यासाठी. ते दोघं गावाबाहेरच्या नदीकाठी, डोंगरावरून वाहणाऱ्या झऱ्याजवळ बसायचे. एकत्र खूप वेळ बोलत, शांत बसत. एकमेकांची सोबत म्हणजेच आनंद वाटायचा. पण गावात कुजबूज सुरू झाली. शाळेतले दोघं एकत्र फिरतात, अशा अफवा. शाळेचा मुख्याध्यापक एके दिवशी मायनाला बोलावून म्हणाला, आपल्याला काहीही गैर नाही वाटत, पण गावात चर्चा सुरू आहे.
काळजी घ्या. मायनाला मनात खूप वाईट वाटलं. तिचं आणि शरदचं नातं शुद्ध होतं, पण गावाच्या नजरा नेहमीच वेगळ्या असतात. त्या रात्री मायनाने शरदला सांगितलं, आपण थोडं अंतर ठेवूया का काही दिवस? शरद गप्प झाला. त्याने मान डोलवली, पण डोळे काही समजले नाहीत. त्याच्या मनात काहीतरी तुटलं होतं. दिवस गेले. दोघं एकत्र असायचे, पण मनाने दूर. शाळेत कामं असायची, पण ती जाणीवपूर्वक एकमेकांना टाळायचे. पावसाच्या सरीही जणू कमी झाल्या होत्या. एक दिवस शरदने अर्ज दिला बदलीसाठी. त्याला दुसऱ्या जिल्ह्यात जाणं होतं. मायनाच्या मनात हलकं वादळ उठलं, पण ती काही बोलली नाही. शरद जायच्या आदल्या दिवशी संध्याकाळी तो पुस्तकालयात गेला. मायना तिथेच होती. खिडकीबाहेर पाऊस चालू होता. शांत, मंद, अगदी त्यांच्यासारखा. एक गोष्ट सांगू का मायना? शरद म्हणाला. हो, ती हळूच म्हणाली. तुझ्याशिवाय पावसात मजा नाही वाटणार. मायनाचे डोळे भरून आले. ती काही बोलू शकली नाही. तो निघून गेला. शरद गेल्यानंतर सगळं तसंच होतं, पण काहीतरी हरवल्यासारखं. मायनाचं हसणं थांबलं. ती अजूनही पुस्तकालयात जायची, पण आता फक्त जुन्या आठवणी वाचण्यासाठी. एक वर्ष उलटलं. शाळेच्या वार्षिक कार्यक्रमासाठी जुने शिक्षक बोलावले गेले. शरदही आला. केस थोडेसे पांढरे, पण चेहरा पूर्वीच्याच प्रेमाने उजळलेला. तो येतोय हे कळल्यावर मायनाचं मन धडधडलं. ती कार्यक्रमात गप्प बसली. शरद समोर आला आणि म्हणाला, मी पुन्हा इथे बदली मागितली आहे, कायमची. सगळं गाव पुन्हा काहीसं कुजबुजलं, पण यावेळी मायनाला काही फरक पडला नाही. शरदचं प्रेम सिद्ध झालं होतं. एका पावसाळी दिवशी मंदिराजवळ दोघं पुन्हा एकत्र उभे होते. त्यांच्या चेहऱ्यावर समाधान होतं. शाळेच्या पटांगणात दोघांनी गोडस लग्न केलं. सगळं गाव उपस्थित होतं. पाऊसही आला साक्ष देण्यासाठी. आजही आंबेवाडीच्या पुस्तकालयात एक टेबलावर दोन हात एकत्र ठेवलेले दिसतात. त्या टेबलावर ठेवलेली वही उघडली तर त्यात लिहिलेलं असतं, पाऊस फक्त निसर्ग नसतो, तो प्रेमाचं गुपित असतो. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.